नवीन नवीन शाळेत आलो जुन्यातून, जुन्यातून.
कुठं आलं?
जुन्यातून शाळेत आलो आम्ही.
कोण्या शाळेत आलो आता?
नव्या, नव्या.
अरे बापरे.
आता ताण लागली आम्हाला.
नवीन नवीन शाळा, नवीन नवीन. कशी आहे नवीन स्कूल आपली? कशी का नवीन स्कूल कशी आहे? नवीन स्कूल, नवीन स्कूल कशी आहे? मे I? हां.
May I come in, teacher?
हां, येस, कमिंग.
काहून मला पाहून, काहून जीविका मला पाहून घाबरली आहे?
त्या
नाही.
काय?
आता दुसरी, आता दुसरं. हे घर कोणचं आहे टीचर?
ते स्टोर रूम आहे.
म्हणजे?
इथं धान्य साठा ठेवल्या जाते, धान्य साठा.
टीचर, आम्ही इथे खेळू शकतो?
नाही, खेळायची नाही. ती रूम सेव हे आहे, धान्य ठेवायची आहे, स्टोर रूम. आणि ही किचन आणि ही संडास बाथरूम आणि ही नवीन अंगणवाडीचा परिसर. ही बांधलेली आहे माझी नवीन अंगणवाडी. सध्या पसारा बघा. इकडे आहे, इकडे आहे संडास बाथरूम. त्यानंतर आहे हा किचनचा ओटा, स्टोर रूम. ही आहे स्टोर रूम. ही माझी अंगणवाडी. नवीन बांधकाम आहे. सार्थक, कोणत्या शाळेत आलो आपण? कुठे आला तू? नवीन नवीन शाळेत आले का? हां, म्हणा. हां हां, यस, कमिंग. नवीन नवीन शाळेत पसारा बघा.
एकटाच जायचं मामाच्या घरी.
हा? हो का? तर नवीन नवीन शाळा आवडली का? आवडली का नवीन शाळा? नवीन अंगणवाडी, नवीन अंगणवाडी आवडली का? कोणाकोणाला आवडली नवीन अंगणवाडी? नवीन अंगणवाडी कोणाकोणाला आवडली ग? खेळण्याच्या ह्याच्यातच आहे.